काय एवढी मोठी अडचण घेणार तू? ये बस.
अरे बाबा, माझा म्हातारी दाव का सासरवाडीला पहिले तर तिचे शिवाय तर मना नीट पण लागली बेस.
असा र आईला याचं सांगा, म्हातारी दावा का सासूरवाडीला बोल आईला ज. अरे काय रे?
अरे याला ना दिवा पाहायला लागल.
हो
हा हा, पाय ना काय हवा त्या करून टाकू बाबा.
बरोबर, दिवा पाहायला लागल तवात ना त्या समजल काय झालंय त्या. थांबावताव दिवा पाहताव. आंबट तुंबट कडूगोड पुचट पांचट लईचा दगड ना वैवरचा गोसाला बांधन सुधाला ना टांगण वडाला. ए वर तर कुठे ना दोस?
अरे बाबा, माना टांगस काय वरते?
अरे तुला नाही टांग. अरे पोरा, तुझा तपास लागला आहे. अरे तुझे सारखा ना तिकडं पण त्यांनी पटवेल आहे, तवा त्या तुझा म्हातारी धावकत तिकडं पलत.
तेव्हा ती मरा घुसल्या पहिले हाव.
हो ए ते एक काम कर ना, तुला ना एक गुलाबाचा फूल करून देत आहो, पण ते असा साधा सुद्धा गुलाबाचा फूल नाही मिळत.
हा हा
त्या फूल बायकसची केसात मालायचा. हा म्हणजे कसा बायकस पण खुश ना तू पण खुश.
हो बरोबर.
थोडा काम कर, ही आगे गुलाबाचा फूल घे ना.
बरा बाबा, तुझ्या जवळ आलो तर इथे चांगला बरा म्हातारी घालव तू.
काय नाही पोरा, असाच येत रे. अरे आम्ही अशी एकशे एक टक्के काम करून टाकता, येते काम आमच्या समोर काहीच नाही.
ए ए पोरा, ही तर देत ना बाबाजी, असं काय करीत असतो? विसरू नको ना बाबाला.
हा हा बाबा देता.
एकशे एक रुपये, एकशे एक रुपये दे, जास्ती नको देऊ.
हा एक आहे बाबा.
असाच येत रे पोरा, असाच येत रे, काम करीत रे पोरा, काम करीत रे. बाबा बाबा बसू रे.
ये ना बस बाबू, बाबू ये बस, ये ये.
अरे बाबा, मी तुझ्याकडे फार मोठा काम काढलाय.
ए
अरे इकडं कुठे मारतोस?
अरे चुकून झाला ना.
हा तिकडं बोल गपचूप.
अरे बारावी झाला असं वीस दिवस राहिल्यान ना, मी जराक पण अभ्यास करेल मिल.
हा सर
पाच विषयांचा अभ्यास केलाय पण एकूच विषयाचा अभ्यास नाही करेल मिल.
हो
त्याचा
हा
ए तुला नीट नीट बोलायचं होता बोल, इथं देन थापायचा ना तर तिकडं घालवीन लागेल तुला मी.
मला काहीतरी करून दे ना. दोस्त सांगला ना, चुकून झाला.
ए ए ए बाबू काय सांग तुझी अडचण काय आहे?
सांग.
हा
बारावी झाला असं पाच वीस दिवस राहिले आहे ना, मी जराक पण अभ्यास नाही करेल मिल.
असा काय? हो
तर मला काहीतरी दे ना त्याच्यावरच्या.
तुझा काय इंग्लिशची अडचण आहे ना? हो. काय रे, तुम्हाला इंग्लिशची अडचण आहे का? आहे. हो. याला पण तशीच इंग्लिशचीच अडचण आहे. काय रे, काय करायचा?
याची इंग्लिशची ना टेस्ट घ्यायला लागल.
ए टेस्ट बिसनी घ्यायची माझी.
ए ए पोरा, तुझी इंग्लिशची टेस्ट घ्या लागेल तेव्हा मी ठरवन का तू इंग्लिशची परीक्षा पास व्हायचो आहेस का नाही, बरोबर?
हो.
पोरा, पण तुझी टेस्ट घेताना ना इंग्लिशमध्येच बोलायचा.
हो.
ओढा काम कर. अ, तुला ना मी दोन एक प्रश्न बरं विचारा. What is your आवडता फल?
आंबा आंबा.
What is your गाव?
ढुकटन.
What is your college नाव?
Lalonde Lalonde.
आईलाच यो तर बेस बरा इंग्लिश बोलवतो. अरे पोरा, तू एकशे एक टक्का इंग्रजीच्या पेपरात पास होशील, ही माझी तुला गॅरंटी आहे. अरे पोरांना नी पास झालास ना तर नांग ए ए ए भेंड्याचा यो जरा यावर्षी नारेल सोवालून घे ना दोन वेळा.
नारेल तर
पोरा, यो नारेल तुला मी करून देत आहे. यो नारेल घ्यायचा ना गेटच्या समोर नेन फोडायचा, पण ओढा मात्र लक्षात ठेव का यो नारेल ना पहिला गेटच्या समोर तुझा फुटला पाहिजे का तू या समजायचा का तू इंग्लिशच्या पेपरात पास. पण पोरा, तुझा काम झाला ना का माझा काम व्हायला पाहिजे, म्हणजे कसा मला चहा पाण्याचे लागतील.
हो. काम झाला तर then ना, काम झाला तर चार पायांचा then.
हो, थोडा काम कर, म्हणजे कसा माझा पोट धंदा आहे ना.
हो.
हो हो, असाच येत रे येत रे पोरा.
बाबा बाबा.
ये ये ये, बस बस बस.
हा बस तू.
हा.
अरे काल ना आमच्या नागझीरच्या गावात इवान घेऊन भूत आला होता.
हा,
अरे पण ते आम्ही पाहिलं पण नाही.
असा रे.
अरे मी अमेरिका हिंडा येतील ना.
हा,
हा तर मला भूत दाखव ना.
तर काय सर काय रे, ऐकलास तू? अरे याला सांगा भूत नांगायचं आहे भूत.
तुला भूत सांगायचंय, तुला भूत दाखवाय दाखवाय पण तुया भियायचा नाही.
हो. मी नाही भिया.
काय रे, ऐकलास?
ऐकला ऐकला, काय सांग?
बोलवायचा भूताला?
बोलो बोलो.
तुम्हाला विचारून चालणार नाही, यांनाच विचारावं लागेल. थांब बरं, यांना विचारू तू. क्या बोलती पब्लिक, भूत को बुलाने का क्या? बोलवायचा भूताला? मुंबईच्या मागू का ठाण्यावरशी मागू भूत? भूताला मागवायचं मागवण, मगर कोई घाबर मत जाना. हा, थांबा हो थांबा, त्याला मंतर मारायला लागत.
अ, मान बेटेगाव बोईसर, अमिताभ बच्चन, ऐश्वर्या रॉय ना शाहरुख खान. बुधाव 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 बुधाव.
ए, भिऊ नको, भिऊ नको, ते काही नाही करत, काही नाही करत, ते काही नाही करत.
काय नाही करे ना. हा.
नांगलास ना भूत?
नांगला नांगला.
हो, हे असं असं तर भूत ना.
असं असं तर काय?
हा, हो, असं असं तर हा नांगून घ्या आता.
हो हो. नांगून घेतला.
पोरा काही नाही, असाच येत रे येत रे.
अरे, ए, छो, इकडं कुठे येतो?
ए, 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 ना तू काय लेट झालास?
अरे बाबा, म्हातारीन पाणी आणायला गेले, दौडा लेट झालं.
तू जाऊ म्हातारी हे
हा, ते आता त्यात गेला पाणी आणायला.
पाणी भरायला आला असा तुला कोण आहे म्हातारी?
हा, आता येईल ना.
कोण आहे तुझा? ओ, ए काय कोण आहे? ए लाव.
ए, ए, याच्या मागाची कोण? ए, ए, छो, काय मागे?
ए.
याच्या मागाची कोण? समजलं नाही तुला? ए, छो.
बसा बसा बसा. ए ए बोल.
अरे साडू, जरा तुझे काम का आलाय?
अरे साडू आलास? काय काम काढलास रे साडू?
आलो. अरे साडू, या आमच्याकडला भुऱ्या.
हा हा
अरे या सरकारी नोकरी पोलीस का काय झालाय?
हो, तो तुझा मोठा तो भुऱ्या ना?
हा तो. अरे तो दोन दिवस कामाला जातो ना पाच दिवस आजारी पडतो.
हा. असा र?
हा.
अरे माझ्या कानावर आलती खबर ती.
असा काय?
हा.
तवा तो
हो.
त्याच्या काय उपाय होता सांग ना.
अरे साडू, याला ना म्या नांगला ना तवा दिलू.
हा. असा काय?
अरे याला फार मोठी करणी करील आहे.
असा काय तवा त्या हो.
हो. अरे तुमच्या घरातलाच हे सगळा.
हा बरोबर.
हा. अरे म्हणजे साडू, ही साईडची लोक आहेत ना तुमच्या, ती सगळी जलता तुमच्यावर जलता.
हा. हा. असा काय?
हो.
हा.
यो सुधराय सुधरल, त्याचा टेन्शन तू घेऊ नको काही.
हा. हा.
पण साडू, याला ना नवस पुरवाय लागल.
हा. असा काय?
हा.
ए, तुझ्या आईला तुझ्या तर ना घालन ना उपट तुझ्या. ए साडू, हा याला ना नवस पुरवायला लागेल, नवस.
हा. असं काय तर पुरवणं नवस बरं.
हा साडू, पण याला ना चार पाच बोकड
हा. हा.
ए छो, त्याच्या आता बस, आता
हा.
ना उरफडे पिसाचा कोंबडा
बस गपचूप.
हा.
आता बस, बस आता.
असा करून नवस पुरवायला लागल.
असा काय?
हा तवा यो सुधरल.
हा.
अरे तू त्याचा टेन्शन काय घेऊ नको, त्या सगळा माझ्यावर सोड, यो सुधराय सुधरल.
हा. हा. सुधरल ना?
पण साडू तुला सांगलाय ना थोडा करायला लागल.
हा. चालेल करता होता.
अरे काय रे बेटा, सोमवारी जमल ना?
हो जमल जमल, सोमवारी जमल.
हा.
सोमवारी येतास ना तर फिट काम करून टाकूयात आपले.
असा काय?
हो हा ये ना सोमवारी, थोडा काम कर.
चालेल मग सोमवारी येतो. हा चालेल.
हो हो ये ये
चालेल येतो.
आशीर्वाद आशीर्वाद पोरा आशीर्वाद.
साडू साडू. हा हा चालेल, ये मग सोमवारी. हो हो.
बाबा बाबा आणि असा कस्टमर फारच आवडला.
अरे अरे हे साडूच ना माझा.
अरे खरंच का काय?
तर
तेव्हाच तो निशांत पैसे देऊन गेला.
तर
ए ए नाही हो, मी आता बस त्या भूत कोणाला गेला यो इकडे हिंडतो. ये ना आता बस, मी तर देन तापाच्या ना नागजिरात घालवीन तुला मी. ये तर बस गपचूप.
अरे बाबा का मानलाय तुझ्याकडे?
या या बसा बसा बसा.
अरे बाबू तिकडं कुठं जातोस? जा द्या असते तिकडून बस. ह्या इच्छा तुझी तर.
मी नाही तिकून बस, मी कुणच बसन.
हा बस मग माझ्याकडं. ए, अरे ए, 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 इच्छा.
ए
अरे बाबा सामान पडला सामान. धर का लाव.
अ,
इलावर राधाईला समजणी.
हा अ, काय रे, काय का म्हणलं हे?
अरे बाबा एक काम आणलं आहे, ती सांगते ना राधाईशी, ती सांग.
अरे बाबा काय सांगू, यो आमच्याकडचा बाबू शाळेतच नाही जाय ना, शाळेत गेला तर अर्ध्याशीच ये.
अरे बाबू घाबरू नको घाबरू नको.
अरे ना यो आमच्याकडचा आहे, यो तर माजून नाही येतो ना, बाबूचा अभ्यासच नाही होय.
अरे बाबा तसा काही नाही. आता तुला हो समजा समजा पावशेर लागत आहे का नाही सांगते?
हो हो, आपल्या ना पोटाला आधार लागतो का नाही?
लागत आहे ना? आता हो बाबा त्या आता आहेत. पावशेर लागत आहे.
ए छो, ए,
ए घ्यायच्या मुस्कुडा देत चुप. ए बाबा या हलकट लोकांना सांगाव मी धावणेवर
अरे ही माझी उरता ना दोन. अरे ही म्या पालेला आहेत.
काय पाहिलेलं आहेत म्हणजे असं आता ठीक आहे मग.
अरे गोवारी ठेवलाय ना दोन. हो.
अगं तुला काय झाला नाही ना?
ए जानू, झाला नाही ना काही?
काय? मी.
हा चल ठीक आहे मग. अरे बा त्या कसा पावशेरचा ना ते तिला वाटत का मी माझं तू तरी पोराचा अभ्यास नाही होय.
असा रे. अरे याला ना तुला दोरा करून देता हो, दोरा.
काय काय
ए ए चल त्याच्या मारशी.
अरे दोरा दोरा.
असं काय असा
हा अरे तो दोरा याचे करगोट्याला बांध.
असा हा असा.
हा अरे यो धावतूच चालत चाल.
अरे मास्तर मला सुद्धेच फोन करत आहे का तुझा पोर शाळेतच नाही जाय.
असा ते
हा अरे वैताग आला बाबा, मला लढायचं वाटलंय हो ना. अरे ते सांगताय म्हणा.
ए नको ए, ए ए तू टेन्शन नको घेऊ.
अरे बाबा सांग नाही ना काहीतरी.
ए तुला ना दोरा करून देतो दोरा.
काय
तो याची दोरा करगोट्याला बांध ना.
असं काय?
उद्या येताना ना नारेल शेंदूर ना एक बाटली दारू लागेल ना रे.
हा हा हा
हो, एक बाटली दारू तर लागल लो.
ओढी बाबा एक बाटली मी पण एवढी पे
अरे अरे आम्हाला देवाला दार टाकायला लागते ना,
असं. हा बाबा चल समजला समजला.
तर एक बाटली दारू लागेल उद्या.
हो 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 हो.
ये ना उद्या ये.
ए
ए
ए ए चल
ये बाबा सांग याला.
ए घे ना त्याला इकडं.
ए चल बस बस आता.
हे मूस कोणा दे ना गावात.
ए तो उद्या येत असतं काम करतो ना तुझा.
हा हा चल येता होऊन द्या मग.
हा ये ना.
हा तर तुला मी धाराची आणली ती.
आता आण ना ना घाले ना उपट तुझ्या.
ए, थांब थांब थांबाव देताव
हा का तिकडे कस्टमर याचा टाइम आहे ना.
ए ए तिकडे कोणी जातो? चल मग आरशे,
थांबा बाबा देताव तुला मी. ए बाबू सोड सोड.
चल मग आरशे तिकडे कोण?
ए ओक्यानुच दे ओक्यानुच. ये दोघं सांगता ना.
अरे बाबा थांब ना उगाच रे.
अरे यो पक्का हडे आहेत.
अरे तू ओक्यानच घे ना त्यांना काष्टे ठेव काष्टे ठेव ठेव काष्टे ठेव काष्टे.
हा हा जपून ठेवा सा.
हा हा ठेव ठेव.
ए ए सोड.
अरे वो पक्का हडे आहेत.
असं काय?
हा
सांगणार का चालला त्यावर?
हा हा ए बाबा सांग ना,
ए सांग ना त्याला.
ऐकतं नाही.
एक तर अगोदर सामान पडला आहे.
हा इलाज आहे तुमचं.
ते सामान पडत हिंडाय काय वेळ सांगत तू पण ही जाऊ दे.
हा हा चालेल ये ना उद्या ये तू.
हा चालेल येता होऊन द्या.
हो हो का घेतोस एखाद ग्लास?
ते देतास तर बरं वाटता.
नको आता आम्ही हो तिघ जण आहोत.
अरे बाबा हिवो लागत दे ना जरा कमी तर.
अरे ही वाला हे हे माझं कापत जरा.
असा काय? हा चल बाबा जाता मग उद्या येता.
हो हो माना मारायला लागल.
हा बाबा चल.
हो हो जा.
ए ए त्याच्या मग आरशे, ए, सोड सोड त्याला.
ए ए थांब थांब अंबानीला फोन करतात. हॅलो हॅलो अरे यही अटक केलाय बंदे लोक फोन कर जल्दी पोहोच बंदे लोक फोन कर.
ई ई असा काय माझी दाराशी दरबारात ना लफडा नाही पाहिजे.
हा चल बाबा जाता मग उद्या उद्या येता.
हा हा
धर ये तुझी फी.
हो हो.
हो चल. ए त्या गाडी.
ए ए काका कडे जातो.
ए!
ए ए ए तिकडे कोण मागे ते.
ए!
साडू साडू.
अरे साडू आलास परत? ये ये बस साडू.
अरे साडू, त्या आपल्या बोकडाचा करून टाकला त्या.
ए, कोण होता?
हा हा बरोबर, बोकडाचा ना.
अरे त्याचा झालाच नाही ना, पोर तर माझा सोडून गेला.
असा र. हा इलाज त्याचे तर.
पोरांचा मला फसवला, चांगला बरा पोर मी हात देऊन घालवला. साडू, तू झोट आहेस, लोकांना फसवत असतो. लोकांवर तुम्ही हो, काय झाला ना तर दवाखान्यात जा, भक्ताकडे जाऊ नका, अंधश्रद्धावर विश्वास ठेवू नका. धन्यवाद.